तर नमस्कार मंडळींनू, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. काय गो, असं काय भियालय मी येड्यासारख्या. हां, तर आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत हा. आज ना आम्ही <coughs> किती वाजले आहे? 12:30 झाले आणि 12:30 आणि आम्ही चाललो कुडाळाक. कुडाळ म्हणजे कुडाळच्या तिकडे खंयतरी पुढे जातलो. तिकडे असा पाच परतावन मित्राचा.
ते वडे खाऊ.
तर असो ताव मारूचा.
असं ताव म्हणजे काय, ते ह्याच्यावर सुद्धा मारतो ताव, भरपूर मार. आणि ऐसं नाही तर ऐसून घेऊन जायचं.
<laughs> तर आईकडे लक्ष देऊ नको. आहे ना अशीच काहीतरी येड्यासारखी करीत राहता.
खोळावलं.
तू येतो येतो तू?
बरं, वडे खाव.
नाही, तुका कसा होता माहिती आहे, आम्ही काहीतरी जर जेव बिव जायत असलो ना का तुझी कायली होता.
कशा?
तर आपल्याला माहिती नाही.
काय नाही, कशा घेतात खाऊ तर जातास तुम्ही आणि मी काय करतो, आमका हाणतस येताना.
नाही, काल ना, काल काय खाल्लं तू आहे?
खंयसर?
काल काय खाल्लं?
काल खंय एकदा एवढा आणलं कधी मटण काय का काय इतक्या घातलेलं आहे.
आणि परवाच्या दिवशी काय खाल्लं?
मी
रोज रोज खाऊन पण.
रोज खाऊन रोज मटण इतक्या खातोय.
इतक्या खातं बरोबर?
हा.
तर मी तुका इतक्या सांगतोय खाव.
खाव सांगत नाही, घालतच तू.
मग?
पण खायत नाही, माका आता पचत नाही.
हा, मग ती तुझी चुकी आहे. मग आमका पचता, आमका पचता तर आमका हडका तोडूक दी.
पचता म्हणजे माका संडासला जाता त्यांना मी खायत नाही जास्त, आजच नाही, मूळपासूनच माका.
हा, मग ती तुझी चुकी आहे, तुझी चुकी असा बरोबर? 100% सॉरी म्हण.
सॉरी.
हा, <laughs> येस येस आहे. सॉरी बोलली म्हणजे किती मोठा ह्या असा माहिती आहे.
मटण ते मी पहिल्यापासून नाही कोंबडा.
चल असो. तर सोहेलचा आज पाच परतावन असा, तर त्याच्यासाठी जातो. आणि येतो रूम बंद उघड आधी आणि ह्या घेतो अल्बम देऊचा. ते एका क्लायंटचा अल्बम पण देऊचा. बरा झाला आठवण येईल, नाही तर परत आणि कुडाळात जाऊचा लागला असता. त्यापेक्षा आपण अल्बम पण देऊन टाकूया, बरोबर आहे? अरे बॅग बॅग नाही ती, अल्बम तो. हे दाखवा रे, अल्बम दाखवा एक. उघड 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 उघड, थांब, खाली ठेव, खाली ठेव.
हे बघा, ह्या आपण कॅलेंडर देतो ह्या. त्यानंतर ह्यो छोटो अल्बम असा, जो मोठ्या अल्बममध्ये जे फोटो असत तेच ह्याच्यात पण असत. आणि ह्यो असा मोठो अल्बम बाजूक राव आहे, धार लागली ना तर कापान जायत.
एका धार हा.
मग बघूचे आहे बघ कसा पेज आहे बघा. बरो आहे, बरो हा.
सागऱ्याचे कुठे आहे?
सागराचे नाही गे, त्याचो अजून येऊचो लगेच काय. हा मशीन घरात हा माझ्या. झाले, संपा संपा संपा.
दुसरे.
असो, चल आपण जाऊया. एका डापून ठेव. ऊ चल, लॉक कर, लॉक कर. तर कसं वाटलं? मस्त हा?
काय?
मस्त अल्बम. आता झाली सगळ्यांची लग्न संपली, अल्बम पण आता सगळ्यांचे पोच करूचे आहेत फक्त आता.
हा. जावा.
तर असं असता सगळं आपलो अल्बम असं. तर आता आम्ही निघतो. कोण कोण लीग जाऊक, कोण कोण लीग नाही, सॉरी, कुडाळाक जाऊक. पाच परतावनाची हडका तुडूक. भावाशिक घेतले. भावाशिक म्हणजे मामाचो जिला ह्यो, ते का घेतले. तेव्हा नदीवरती गाडी नुसती येतच राहतो. तुम्ही काल बघितलं असेल ते. काय रे गेलं काय माहिती. आमच्या पर्यटन स्थळावरती ना नुसते गाडी येतच राहतात. माका असं वाटतं हे समोर काहीतरी स्टॉल बिल घालू वडापावचो. गो रवशी स्टॉलवर. चला, काय रावला आता? चष्मो दे माका. टकाटक. तर आता काय करू मी? चला, डायरेक्ट आता हायवेवरती जायचा. हायवेवरती पोरगे असत, म्हणजे येतले थंय, त्या गाडीत बसायचा, आपली गाडी थंय लावायची. आणि एवढं मॅड झालंय की माझी गाडी हय हा. चला, या भानगडीत ना मी गाडी पण इसराक लागले. दोन वेळा गाडी विसरलोय मी, वरती आणि वर खाली. चटका लाग. फोर व्हीलर नाही थोडी.
वडपाच्या ह्याच्यावर दोन चिकनवाले आलेले, दोन मटनवाले आलेले. सांग काय तर.
उपाशी मेलो मनाचा, 2 वाजले तरी. नवऱ्याची.
हॅलो, काय हा?
आम्ही चढावकूच आहे बरोबर.
ए सर्वेश हो.
तर मंडळीनं ना वाजल्यात 2 आणि अजून
यो जो एक तो अंदाज आता बाजार को रस्ता जाता आणि एक इधर जाता असो तेरे रस्ते चालू असो.
या तुझा ना
काकी गाडी आहे तेरी?
नवरो अजून पाठी राहिलो. आम्ही कसं जायचं सांग?
इनोवा नंबर, इनोवा नंबर
इनोवा.
तो भारी आहे दुसरं.
भूक लागली मरणाची.
9160. चल तर मग त्याच्या पाठी पाठी येतो आम्ही.
आहे दुपारी जेव घेवचा म्हणून ह्याव नाही करू, नाश्ता नाही काय करू, काय फालतूगिरी आहे शी.
हं? बठेलेच आहे आम्ही.
हे ती बघ, ती बघ इनोवा गेली.
नाही नाही, ती 10:17, ती 1960 का बोला. हा, आम्ही चढावकूच आहे.
काय सांगशात सांग, कायच नाही खाऊक मेला आम्ही.
दिसणार तिथे गाडी.
सोयलाक सांग.
कायच नाही खाऊक म्हणजे मी काय खाल्लंय का? मी पण एक लिंबू सरबत मारू ना.
ताव नाही पिऊ काय.
मी पण नाही काय मी क्लास सुनले तसं माका उकलले.
हायर केलंय तुका.
तू आता सध्या तुझा काय
जेव कधी भेटेल आपल्या संध्याकाळी आता?
का जेव का आता लगेच
जेव
काहीतरी
वाढून ते का सांग जरा, जा सासरवाडी फोन कर आणि सांग वाढून ठेव, साहेब येतात.
गेल्या गेल्या बसा या ताटावर डायरेक्ट. हम्म.
त्याचा काहीतरी असताना ना.
साहेब येतात म्हणून सांग. 4 साहेब, 3 साहेब येतात.
विधी विधी.
हे नाही साहेब हे साहेबात मोडत नाही.
ते का कधी येऊन येतात? हम्म.
हे बघा नवरो बघा, नवऱ्याच्या सासरवाडी गेलो काय घालतं. ए वडे असतात ना
वडे नाही असत, मटन असा आणि चिकन असा.
आणि ओके.
घालतले तुका ये.
<laughs> ह्या काय हा? चावल.
ते कटलेट.
अरे आज परतावा वा. तर मंडळींना आता आम्ही आळा मारतोय, सुरू करतोय. सगळ्यांनी सुरू केलं नाही.
आम्ही गेलेला.
ह्यांच्यात ना तुमच्यात ह्या भारी करतात, नवराची तैनात भारी करतात ना. ह्यात काय करूकच देणार नाही. तर लगेच परत हात पुसूक रुमाल घेऊन येले ते बघा का, ते दुसरा काहीतरी घेऊन येले ह्या का. हे काय म्हणतात?
हा. हम्म.
एक घे ना, एक घे ना बघू. होय
तू
मी बघतोय ना, ट्राय करतोय.
टेस्ट कर, टेस्ट कर, होतं
ट्राय नको नको. हिची हे बघ, ह्यो घे, तू घेत नाही होतं ना, तू वाटे संपवलं.
मी घेतलं.
मी घेत नाही होतं, मी वाटे संपवलंय. एक चमचो खाऊन बघ, मस्त.
एकाच लहान वाटतं. बघलं बघलं घेतल्यान बघलं.
<laughs> हे नाही मस्त नाही हा? काय काय म्हणतात का?
फिरणी.
खिरणी.
फिरणी.
फिरणी. फिरणी. बाबा आम्ही ना एक तास झालो जेवण, आमका झोपाचा होता. हे हडे बघे चौंदाडा काय हा आता तरी सांग आधी काय हा आता काय होताला सांग आता काय हा.
काय माहिती, मी काय प्रोसेस करूच नाही.
तू पळान मेला गेला आणि नाही पण काहीतरी साधारण तरी माहिती असताला.
त्यामुळे मला काय माहित नाही. गिफ्ट फोडतात वाटतं.
हा गिफ्ट फोडतात आणि सगळ्यांका जेव गेलेल्यांका पाकिट देतात ना हजार हजार रुपये.
सदस्याक देतले 1000 रुपये.
हे खुश आहे होय. सगळ्या पाच परतावनांका बोलवा म्हणून सांगता. तर गिफ्ट कधी फोडतात आणि काय बाबा तवसर रात्र झाली. खोल चल ए खोल. आता काय तो तो जर मोबाईलात बघून तरी असता, तरी मोबाईलात बघून असता. काय करतात तर आपल्याला माहिती नाही, पण आपल्या बघूचा. मोबाईल ठेव रे. काय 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 देतात का बघूया तरी. थांबा थांबा हळू काय तर.
ए कुछ हात ना तो चीटिंग करते हैं.
पटापट खोल, एवढ्या प्रेमान नको. दुसरा हात धर, रुपडी होईल.
दुसरं बघ.
आरामचू नको, हे पिक्चर होतो.
उडणार. ए, इसके पेट में रहता नहीं कुछ.
हे काय हा? ए नवऱ्या, गरम झाला, पंखो लाव.
तो काला व्हिडिओ चालू करू.
हा, वरचा इकडे दे, इकडे दे.
हे बघ समोर बारके बघ तोंड उघडणार रे.
ए ए सोहेल बोलले तर नाही तर टाकून देतील. अरे लहान पोरांका नको गरम्यात. काय गरम झाला.
चल.
दुआ करा.
कधी बी लगा.
ए लोक घरात जाऊ लागली हा, कंटाळली, लवकर उघडा.
तुका काम सुटला.
नाही तर काय हवा आहे ना आता परत त्याच्यात दोन चार बॉक्स असतले.
काय उसके अंदर?
काय शोधूचा काय आपण? हा?
माहिती का? ए बा, बॉक्स में क्या है? जल्दी बोल, क्या है? तेरे पेट में रखना बोल, कुछ पूछता हूँ. अरे वो भी रखे हैं.
वाले का कितना बॉक्स आता?
किसका?
शिफा. दूसरा तो बॉक्स.
ये उल्टा है रे वो.
परत ते का चिकट पट्टे.
ऐसा बोल रहे
गाड़ी में लेको बटो जाए लोग
<laughs>
छुरी दे।
ते थांबे बाबू, वय बाबू, डोक्यात दिसतात तुझ्या.
ये बाजू.
सोहेल, लवकर.
परत भूक लागतली. अरे क्या आराम से, आराम से क्या? एक तो पंखे के खड़े रहे.
फसरे भी होती.
दगडी हत बाहेर का पार आता.
चॉकलेट आहे ना रे हो.
एक ना दो भी ना.
धोंडे. शी, नवीन मोबाईल घेऊ का? खय घेऊ?
गेलो झाला, चल दुकानात चल.
Fast fast fast.
अरे हो, स्लो करो. अंदर काय?
अरे तू देख ना, सबर नहीं.
अरे व्हिडिओ चालू करी ना.
चल परत आणि पॅकिंग असत. चल मारा, ते घरात जातोय, नंतर सांग.
फोटो जास्त रे उद्या तू मंगा येते. फोन आया था 12 बजे, डाउट आता है. 12 बजे फोन आया था.
तुम्हाला व्हिडिओ बनवेन, चालू करो.
अर्जेंट किया है, ऐसा ही बोलेगा आता तो.
इनी कहते बोली, ए इनी बोली.
आम्ही मेला कणकवलीक जाऊन इला असतो रोज.
आणि आणि आणि.
आणि ये का?
राजूभाई बरोबर काम करा.
काय?
चालू.
अरे तो चार्जिंग लगायचा.
लाव तकडे मीटरात टाक.
झाला. अरे चार्जिंग वाला असणार हो. काय की?
चार्जिंग नाही.
चार्जिंग करो, काम कच्चा है बोलता हूँ.
दाखवा दाखवा, खोलून दाखवा आधी. तुमका नाही जमणार तर देवा. ए ए सोहेल ते, ए ए सोहेल, ए ते आपण डुप्लिकेट, ते डुप्लिकेट नोटी घेतलेले होते होय तेच. अरे ते डुप्लिकेट नोटी घेतलेले होते होय तेच. अरे डुप्लिकेट नोटी घेतलेले होते होय तेच. नाही ना. हे बुटीले बुटीले, चल घाल पटकन ये. हे असे होय. चला, कोणचो कोणचो काढूया?
तुमच्या समोर काढ.
हो, काढूया.
पैसे इधर.
सोहेल सोहेल, सगळ्यांना टाटा करा ते. आता चाललं ना. अरे कोण बघणार नाही आपण. हो, टाटा करता. ए बाबा, परत ए, जिरला पोटातला कुडात परत थांबाचा. चल लवकर, लय उशीर बसून ठेवला. ए काय, ए ए खाया गाडीत पोचवलं. तर मंडळी,
हा, बोला.
आम्ही पोचलो घराक.
हा. आणि आणि आणि
हे बघ.
हे कसा पोट.
पोट बघ केवढा झाला. अरे काय काय म्हणून खाले माहिती आहे?
हा, बोल.
चिकन बिकन आणि भारी.
हा. आणि?
आणि ना
हगलेला.
हात दुख ना, हात दुख.
हा. तो पाणी नाही.
जर नाही, पाणी काय नाही, पाणी नाही.
तो काय भया?
हात दुख सांगलेली.
हा.
आणि त्याने ना ह्याच्या नारळाच्या झाडाखाली हात धुतल्या. ते काय सांगलेले, चल ह्यो तुझं नारळाचं झाड तुझा.
कोण सांगलाय?
सासरवाडीच्यानी.
कधी, आता?
हा.
आता दिले तो?
काय?
नारळ.
अरे त्यांनी हात धुतल्या ना.
हा.
तर त्यांनी सांगले का नारळाचं झाड तुमचा, पाच परतावना होता ना. अरे ना.
आणि तू कोणा दिले?
अरे मी तर हात जाऊन टॅरेस वरच धुतलंय.
अरे, तुझ्या सासरवाडच्या माणसाने दिले?
काय? माझ्या सासऱ्याचे हात नाही होते, झाडात नाहीत ना. होय ना?
अहमदाबादला झाडच.
काय दिलं नाही, काय दिलं नाही तसा?
अहमदाबादला झाडच नाही.
पण काय देवताच असला तर देवताच वाटतं.
चला आता मी मस्त फ्रेश होतोय.
नसला तर दुसरा काय.
आणि जरा चहा बघूया भेटता काय.